M H Bindass.
Marathi माणसांची मराठी वाहिनी.
आमच्या शाळेतील शिक्षकांची तीन महिन्यापासून बदली झालेली आहे. ते तीन महिन्यापासून रोज अ, येऊन येतात. समजा शाळेत दुपारपर्यंत शाळा ठेवतात, कधी अकरा वाजता सोडून देतात, शाळा सोडून बाहेर जाऊन झोपलेले राहतात. आम्ही काल पण त्यांना अ, पिलेल्या अवस्थेमध्ये धरलं, पण ते काल आम्ही त्यांनी हातपाय पडल्यामुळे आम्ही काल त्यांना सोडून दिलं. आज दुपारी पुन्हा आम्हाला माहिती पोरांनी सांगितलं, आम्ही पुन्हा शाळेत येऊन पाहिलं, ते खाट्यावर पडलेले होते पिऊन. आम्ही त्यांना इकडं आणलं, दोन दोघा जणांनी, दोघ दोघा पालकांनी त्यांना इथं आणलं शाळेत. इथं पोरं रडत होते, शाळेत कोण नव्हतं आणि त्यांची ही रोजचीच अ, परिस्थिती आहे.
विद्यार्थीचे का बोल बाई.
दररोज थोडी थोडी पेन राहत्या त्या आपण त्यांची झोपेल राहत तीन वाजेला, एक वाजता जाते, तीन वाजेला झोपेल राहत्या. आणि का ते बदरी ते नाही का, ते का त्यांना आणून द्या.
या ठिकाणी बघा, म्हणजे हे देशमुख सर आहे, यांचं नाव आहे सुधीर का हो? सुधीर देशमुख सर आहे, त्यांच्या सांगता तिथं. हा, बस काय इकडं काय इकडे पुढे या. आणि ह्या ताईंनी जे सांगितलं, पालकांनी विद्यार्थ्यांनी पण सांगितलं की या ठिकाणी हे दारू या ठिकाणी कैमच पितात आणि आज जास्त पिलेले. आणि ह्या टायमाला या चकना या शाळेमध्ये चकना आणि बाटली पण आहे, ही बाटली पिलेली आहे ते. हा चकना आहे या ठिकाणी बघा, हा शेंगदाणा चकना. आता केंद्र प्रमुख या ठिकाणी आलेले, ते पंचनामा करू लागलेले. सर, तुमचं नाव काय म्हणले sir?
Kawar sir, Kawar sir, Kawar sir.
Kawar sir आहे. हा सर, तुम्हाला काय आढळून आलं तेवढं सांगा. पुढे यावं सर. आपल्या या ठिकाणी केंद्र प्रमुख पण आहेत, ते पण सांगतील. हा
संबंधित शाळेला भेट दिली असता श्री सुधीर देशमुख हे सर मध्यावस्थेत आढळून आले. सोबत दारूची दारूची बाटली आणि इतर गोष्टी या ठिकाणी दिसून आल्या.
चकना. म्हणजे थोडक्यामध्ये सरांनी पण या ठिकाणी केंद्र प्रमुख आहे त्यांनी पण सांगितलं, आमची एकच मागणी आहे, असे जिथे जिथे शिक्षक शिक्षक असतील त्यांना सर्वांना निलंबित करा, चांगले या ठिकाणी शिक्षक भरा. हे ऐंशी ऐंशी हजार रुपये पगार आहे. हीच या ठिकाणी विन- सगळ्यांना विनंती की यांना तात्काळ यांच्यावर या ठिकाणी कायम स्वरूपी या ठिकाणी सस्पेंड झाले पाहिजे, यांना पुढचं पेन्शन सगळं बंद झालं पाहिजे. बरोबर आहे का पालकांना?
जर स जर त्यांनी स जर केंद्र प्रमुख यांनी जर दाबादाबीचा प्रयत्न केला तर तुम्ही पुढचा ॲक्शन काय घ्याल?
या ठिकाणी आम्ही नेहमीच आंदोलन उपोषण करीत आलोय, लोकशाहीच्या ठोकशाहीच्या भाषा आम्ही वापरत आलोय आणि पुन्हा ती आम्ही या ठिकाणी वापरल्याशिवाय राहणार. या ठिकाणी बघा, जिल्हा प्राथमिक प्रशाळा बागायतदार वस्ती केंद्र शिव या ठिकाणी हे शे- सर आहे देशमुख सर म्हणून, या शाळेवरती हे कार्यरत आहे. या माता भगिनींना यांना ते बाप बा- बाहेर या ठिकाणी रोडवरती दारू पिऊन पडलेले होते असं या महिलाचं म्हणणं आहे. कोणाचं बोलत नाही.
हा सगळ्यांचं म्हणणं आहे. महिला त्यांना या ठिकाणी ते मग नंतर शाळेवर आले. शाळेवर आल्याच्या नंतर आता हे शाळेमध्ये सध्या आपण यांचं आता मेडिकल करणार आहे. केंद्र प्रमुखाला या ठिकाणी आपण फोन केलेला आहे, पोलीस स्टेशनला फोन केलेला आहे. आणि या माता भगिनी म्हणजे तुम्ही एकीकडं जिल्हा परिषद शाळा पन्नास पन्नास साठ साठ ऐंशी ऐंशी हजार रुपयांना पगार आहे. या ठिकाणी एक तर बाहेर राहतं कुठंतरी शाळेला यांना या ठिकाणी हे छोटे छोटे विद्यार्थी मुलं आहे. आता वाजलेले तीन आणि ह्या महिला गेल्या दोन वाजेपासून इथं आहे. त्यांनी मला या ठिकाणी फोन केला, मी तात्काळ या ठिकाणी आलो. माझं एकच म्हणणं आहे, अशा शिक्षकाला ताबडतोब बडतर्फ करून यांना कायमस्वरूपी या ठिकाणी घरी बसवलं पाहिजे आणि यांच्या रीतसर कारवाई झाली पाहिजे. तुम्ही एकीकडे दहा हजार रुपयेचे शिक्षक या ठिकाणी प्रायव्हेट शाळेवरती इंग्लिश मीडियमवरती त्यांची क्वालिटी बघा त्या शाळेंची, आणि जिल्हा परिषद शाळेला ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद हजार रुपये या शिक्षकांना पगार आहे. सकाळी दहाला येतात, चार वाजे लोक ड्युटी या ठिकाणी सहा घंटेचे एवढा पगार आहे पगार आहे. आम्ही सर्व शिक्षक असे असं म्हणायचं नाही, परंतु लाज वाटली पाहिजे काहीतरी. आपण गुरु आहे, आई वडिलाच्या नंतर एक गुरु हा शिक्षक असतो आणि हे जर शिक्षक असे या विद्यार्थ्यांच्या जीवनाशी खेळत असेल आणि जर दारू पित असेल तर अशा शिक्षकावर ताबडतोब या ठिकाणी निलंबनाची कारवाई झाली पाहिजे, कायमस्वरूपी बडतर्फ केला पाहिजे. आता आम्ही शिक्षणाधिकाऱ्याला फोन लावलेला आहे, ते म्हणे केंद्र प्रमुखाला पाठवतो, ते संभाजीनगरला आहे. आम्हाला पोलीस स्टेशनला पण पैठणकर साहेबाला या ठिकाणी फोन केलेला आहे, ते पण येऊ लागले. त्यांचा तत्काळ या ठिकाणी मेडिकल होऊन यांचा पंचनामा या ठिकाणी झाला पाहिजे. शाळेत सुद्धा वाटलंय मध्ये चला या चला सगळे चला.
हा आहे ना, आहे ना, चकना जेवण आहे का?
फेकून दिली वाटतं, फेकून दिली,
कोण फेकलं?
फेकून दिलं काय?
मागं फेकली असं. हा व्हिडिओ काढलेला आहे ना.
व्हिडिओ काढले ना आम्ही.
व्हिडिओ काढायला का?
हा
व्हिडिओ पण आहे, ते तरी असेल ना काही नाही.
हा, मग होतं चकना होता बा. पण त्या फेकलं होत्या.
म्हणजे थोडक्यामध्ये त्यांनी ज्या बाटल्या होत्या त्या शाळेतल्या फेकून दिल्या, बाट शाळेत पण बाटल्या होत्या.
आम्ही आता बाटल्या पडल्या होत्या.
विद्यार्थी बोला काय करतात सर, सांगा सांगा बरोबर सांगा, घाबरू नका सांगा.
सांगा बरोबर, सांगा दादा.
तुम्हाला दुसरे शिक्षक आहेत यांच्या सांगा सांगा
सांगा रे, सांगा ना.
ए सांगा, काय नाही काही शिक्षक लोक माझं सांगितलं काय सांगा.
सांग, सांगा आधी सांगा.
ये भैया पुढे.
सांगा ना.
बोल बोल, इकडे इकडे बोल.
तुम्हाला तुम्हाला शाळेत शिकायची.
हा बोल, हे विद्यार्थी घाबरू नका, आम्ही येतोय सर.
तुम्हाला शिकू द्या शाळा, सकाळीच केव्हा शिकत आहे?
बोल बोलतो बाई.
दररोज थोडे थोडे पेल राहते ना आपस त्यांची तर का तीन वाजे लोक झोपत नाही ते एक वाजे लोक झोपात्या.
आणि आज जास्त पेले मग
हा.
मग पहा दररोज थोडे थोडे ही विद्यार्थिनी. मग तुझं नाव काय बेटा?
सर्वेश्वरी
सर्वेश्वरी. आडनाव?
जाधव.
आणि तू कितीला आहे आत्ता?
चौथी.
म्हणजे ही चौथी सर्वेश्वरी जाधव ही चौथीची विद्यार्थिनी आहे. हिनं सांगितलं का रोज कधी मध्ये पेड राहते, एक एक वाजे लोक तिकडेच बसतात, दोन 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 वाजे लोक म्हणजे बसत. बघा तुम्ही असे शिक्षक यांच्यावर ताबडतोब या ठिकाणी म्हणजे कारवाई झाली पाहिजे, हीच या ठिकाणी मागणी.
या ठिकाणी
बोला.
या ठिकाणी शिक्षकाचा जो पेशा असतो तो गुरुवर असतो, कारण त्याला विद्यार्थ्याला शिकवून त्याला घडवायचं असतं. जर शिक्षकाचं असं करत असेल तर हा काळिंबा आहे आपल्या, म्हणजे महाराष्ट्राला काळिंबा आहे, आपल्या तालुक्यात तर आहे शाळा वैजापूर तालुक्यामध्ये, परंतु या गोष्टी शिक्षकांना कुठंतरी जपल्या पाहिजेत, कारण की तुम्हाला विद्यार्थी घडवायचे. तुम्ही जर असे दारू पिऊन जर लुटकत असेल तर हे विद्यार्थी घडणार कसे, पुढचं भवितव्य घडणार कसं?
हे म्हणजे एक अ, खूप मोठा काळिंबा आहे आपल्याला आणि हा काळिंबा दूर झालाच पाहिजेत. आणि असे शिक्षक कुठल्याही महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या भूमीमध्ये असे शिक्षक ऑलरेडी शाळेवर नसावेत. कारण गुरुजन म्हणून यांना जर आपण मानतो आणि हे हे शिकवता तेव्हा आपण लहानचे मोठे होतो किंवा आपल्याला मार्गदर्शन त्यांचं असावा, त्यांचं मार्गदर्शन घेऊन आपण पुढे निघतो. जर असे शिक्षक असेल तर कसं करायचं?